व्हॉइस ऑफ मीडिया संलग्न उमरेड तालुका प्रेस क्लबच्या वतीने शनिवार 10 मे रोजी गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा शासकीय विश्रामगृह येथे पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष पोलीस निरीक्षक धनाजी जळक होते. प्रमुख पाहुणे श्रीकृष्ण कोऑपरेटिव्ह बँकचे संचालक राहुल मणे, उमरेड तालुका प्रेस क्लबचे अध्यक्ष रोशन पाटील, सचिव महादेव सोरते, कार्याध्यक्ष विनोद मेश्राम, मानद वन्यजीव रक्षक रोहित कारू प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते. यावेळी वर्ग 12वीमध्ये प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून गौरविण्यात आले. विज्ञान शाखेतून अशोक कनिष्ठ महाविद्यालयाचा विद्यार्थी अनुज विलास तडेकर याने तालुक्यातून प्रथम, कला शाखेतून लालबहादूर शास्त्री कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी सृष्टी परमेश्वर कळंबे तालुक्यातून प्रथम, वाणिज्य शाखेतून संस्कार कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी मनीषा सोनकुसरे तालुक्यातून प्रथम, तर MCVC शाखेतून जीवन विकास विद्यालयाची विद्यार्थिनी समीक्षा महिपाल गायकवाड तालुक्यातून प्रथम आली. या विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी मान्यवरांनी गुणवंत विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे संचालन उमरेड तालुका प्रेस क्लबचे सचिव महादेव सोरते यांनी केले. प्रास्ताविक रोशन पाटील यांनी केले, तर आभार रोहित कारू यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता विनोद पिल्लेवान, पवन शिंगणे, विलास धनविजय, पांडुरंग चौधरी, विलास कांबळे, भोजराज नागपुरे, भूपेश पाठराबे, राहुल गुप्ता, सतीश तुळसकर, शिवाजी घरडे, रामविलास नेवारे, सचिन भारती आदींनी मोलाचे योगदान दिले. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.